नमस्कार मंडळी, आज आपण कॅफे स्टाईलमध्ये झटपट अशी घरच्या घरी कोल्ड कॉफी कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. आता ज्या ग्लासमध्ये आपण कॉफी सर्व करणार आहोत त्याला आपण डेकोरेट करणार आहोत. इथे मी चॉकलेट सिरप घेतलेला आहे आणि ते अशा पद्धतीने ग्लासमध्ये ओतून घ्यायचं आहे आणि त्याच्या अशा पद्धतीने आपण चमच्याच्या साहाय्याने थोडंसं डेकोरेट करूया, म्हणजे अगदी कॅफे स्टाईलमध्ये आपला जो कोल्ड कॉफी आहे त्याला लुक येईल. आता इथे एक ग्लास तयार झालेला आहे. आता तयार झालेला ग्लास आपण फ्रीझरमध्ये ठेवूया आणि पुन्हा दुसरा ग्लाससुद्धा मी अशाच पद्धतीने डेकोरेट करत आहे आणि यालासुद्धा आपण फ्रीजमध्ये ठेवूया. कोल्ड कॉफी करण्यासाठी सुरुवातीला मिक्सर जारमध्ये आपण दोन चमचे कॉफी घालणार आहोत. तर इथे मी नेस कॅफेची कॉफी वापरलेली आहे, तुम्ही कोणत्याही कंपनीची कॉफी वापरू शकता. त्याचबरोबर इथे मी पाच चमचे साखर घेत आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तर टोटल मी पाच चमचे साखर वापरलेले आहे. आता मिक्सरमधून फिरवून घेऊया आणि इथे तुम्ही बघू शकता फिरवून घेतल्यानंतर इथे मी तीन बर्फाचे क्यूब घालत आहे आणि ते घालून पुन्हा फिरवून घेतलेले आहे आणि बघा दाटसर झालेलं आहे. आता पुन्हा मी यामध्ये थोडे बर्फाचे खडे घातले आणि पुन्हा फिरवून घेतले आणि छान फेसाळलेली कॉफी तयार झालेली आहे. आता तयार झालेल्या ग्लासमध्ये आपण ही कॉफी ओतून घेऊया. कॉफी ओतून झाल्यानंतर यामध्ये मी थंडगार असं दूध ओतत आहे. हे दूध मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं, त्यामुळे मी इथे बर्फाचा वापर करणार नाहीये. दूध ओतल्यानंतर यावरून आपण पुन्हा फेसाळलेली कॉफी सर्व करायची आहे, म्हणजे सुंदर असा लुक येतो. आणि थोडीशी कॉफी यावरती आपल्याला भुरभुरायची आहे आणि इथे मी चॉकलेटनी याला छान असं डेकोरेट करत आहे, म्हणजे अगदी कॅफे स्टाईलमध्ये आपली ही कॉफी तयार होते आणि तुम्ही बघू शकता इथे एकदम सुंदर असा लुक आलेला आहे. आता दुसऱ्या ग्लासमध्ये पण मी अशाच पद्धतीने सर्व करून घेणार आहे. मस्त अशी आपली कोल्ड कॉफी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता दुसऱ्या ग्लासमध्ये पण पुन्हा अशाच पद्धतीने मी कॉफी ओतून घेतलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता घरच्या साहित्यामध्ये आपण कॅफे स्टाईलमध्ये कोल्ड कॉफी तयार केलेली आहे. बाहेरच्या महागड्या कॅफेपेक्षा घरच्या घरी तुम्ही मस्त अशी कोल्ड कॉफी तयार करू शकता. रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.